अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी आहे धनत्रयोदशी, धनतेरस. धनतेरस दिवशी काय करायचं आपल्याला, कोणते उपाय करायचे या संदर्भात अगदी थोडक्यात माहिती तुम्हाला सांगणार आहे. थोडक्यात अगदी साधे सोपे उपाय सांगणार आहे. पण बघा, धनतेरस म्हणजेच काय? धन. आपल्या आयुष्यात धन खूप इम्पॉर्टंट आहे, खूप महत्वाचं आहे. पण त्याचबरोबर धनाबरोबरच आपले आरोग्य ही एक खूप मोठी संपत्ती आहे, खूप महत्वाचं आहे. कारण जेव्हा आपल्याकडे खूप सारे पैसे असतात, धन आहे, सगळं जमीन जागा सगळं काही आहे, पण आपले आरोग्य जर आपलं चांगलं नसेल, आपण नेहमी आजाराने कुठल्या ना कुठल्या आजाराने ग्रस्त असू किंवा काही ना काही आपल्या आरोग्याच्या संबंधित काही ना काही प्रॉब्लेम आपल्याला असतील, तर कितीही पैसा असला, कितीही काही असू दे, तरी ते काहीच आपण एन्जॉय करू शकत नाही. जर आपलं शरीर हे सुदृढ असेल, आरोग्य चांगलं असेल, तर ते पैसे आपण आपल्या शरीरासाठी मौज मस्ती करण्यासाठी वापरू शकतो. धन तर इम्पॉर्टंट आहे, पण त्याचबरोबर आपलं आरोग्य हीच मोठी संपत्ती आहे. त्यासाठी आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी धनतेरस दिवशी कोणते असे उपाय करायचे आहेत त्या संदर्भात तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैसा आकर्षित होण्यासाठी कोणते साधे सोपे उपाय करता येईल तेही सांगणार आहे. त्यासाठी हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा. या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे, अत्यंत महत्त्वाचे असे साधे सोपे उपाय सांगितलेले आहेत. तर यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी प्रियांका आपल्या सर्वांचे अगदी मनापासून पुन्हा एकदा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. धनतेरस आरोग्य देवता जे आहे धन्वंतरी देवता, त्या दिवशी आपण आवर्जून पूजा करत असतो. तर या दिवशी त्यांच्याजवळ आपल्याला अशी प्रार्थना करायची आहे की आपल्या घरातील, माझ्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याचे आरोग्य चांगले राहण्यासाठी आपण प्रार्थना या दिवशी करायची असते. आणि त्याचबरोबर धन आकर्षित होण्यासाठी सुद्धा आपण प्रार्थना करायची आहे. या दिवशी तुम्हाला पहिला उपाय काय करायचा आहे, काय करायचं आहे तर तुम्हाला धन्वंतरी मंत्र जो आहे तो तुम्हाला यूट्यूबला मिळून जाईल. तो तुम्ही दहा ते पंधरा मिनिटं, कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं तुम्हाला संध्याकाळी हा मंत्र मोबाईलमध्ये लावायचा आहे. मी तुम्हाला मंत्र इथे सांगते, तो तुम्ही इथे स्क्रीनवर सुद्धा पहा. मंत्र असा आहे, ओम नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वंतराय अमृत कलश हस्ताय सर्व भयविनाशाय सर्व रोग निवारणाय नमः. हा मंत्र तुम्हाला यूट्यूबला मिळून जाईल, धन्वंतरी मंत्र. तर हा मंत्र तुम्ही सर्च करा यूट्यूबला, तो तुम्हाला दहा पंधरा मिनिटं सतत घरामध्ये लावून ठेवायचा आहे. आणि हा मंत्र जेव्हा तुम्ही चालू कराल घरामध्ये, तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, एक ग्लासमध्ये, काचेचा ग्लास असेल तर काचेचा ग्लास घ्या किंवा स्टीलचं कोणतंही ग्लास असेल तर त्या ग्लासमध्ये एक पाणी घ्यायचं आहे आणि ते पाणी तुम्ही प्यायचं घ्यायचं आहे, जे शुद्ध पाणी असेल ते पाणी घ्या. आणि ते पा-, पाण्याचा ग्लास जो आहे, जिथे तुम्ही मंत्र चालू ठेवला आहे त्या मंत्राच्या बाजूला तो ग्लास तिथे ठेवून द्यायचा आहे. आता बघा, ह्या मंत्रातील जी काही ऊर्जा आहे ती ऊर्जा सगळं त्या पाण्यामध्ये उतरली जाईल आणि ते पाणी पॉझिटिव्ह होईल आणि तुमच्या आरोग्यासाठी ते पाणी खूप अत्यंत गरजेचं आहे. कारण आपल्याला काही ना काही आजार होत असतात, आपण सतत आजारी पडत असतो. तर त्यासाठी असं जेव्हा तुम्ही मंत्रित झालेलं पाणी जेव्हा तुम्ही पिणार आहात तर त्याच्यानंतर तुमचं आतून एक तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी मिळेल आणि तुमचं आरोग्यसुद्धा सुधारेल. तर हे पाणी तुम्ही जेवणामध्ये वापरू शकता किंवा घरामध्ये प्यायचं पाणी तुम्ही वेगळा हंडा भरून ठेवला असेल त्या हंड्याच्या पाण्यामध्ये तुम्ही हे पाणी मिक्स करू शकता किंवा घरातील प्रत्येक सदस्याला ते थोडं थोडं तुम्ही पाणी प्यायला द्यायचं आहे. याने प्रत्येकाचं आरोग्य चांगलं राहील आणि शरीरसुद्धा सुदृढ बनेल. तर हा एक साधा सोपा उपाय आहे, काही करायचं नाही, फक्त तुम्हाला मंत्र पंधरा ते वीस मिनिटं चालू ठेवून द्यायचा आहे मोबाईलवरती आणि बाजूला एक ग्लासभर पाणी ठेवायचं आहे. तर हा एक सोपा उपाय सांगितला. त्यानंतर तुम्हाला या दिवशी काय करायचं आहे, संध्याकाळी आपण जेव्हा धनत्रयोदशी आपण पूजा करतो धन्वंतरी देवताची, त्यावेळी तुम्हाला जास्तीत जास्त फळं घरी घेऊन यायची आहेत. केळी असू दे, सफरचंद असू दे, अशी खूप सारी केळी तुम्हाला घरी घेऊन यायची आहेत आणि ते तुम्हाला आपल्या देवघराच्या स्थानी ठेवून द्यायचे आहेत. आणि पूजा वगैरे झाल्यानंतर त्यातील प्रत्येकाला एक एक फळ खायला द्यायचं आहे. घरातील प्रत्येक सदस्याला त्यातील एक एक फळ खायला द्यायचं आहे. त्याच्यातून सुद्धा तुम्हाला एक पॉझिटिव्ह ऊर्जा मिळणार आहे. तर हा एक उपाय झाला. त्यानंतर बघा, याच दिवशी संध्याकाळी एक असा दिवा लावायचा आहे ज्याला आपण यमदीपदान बोलतो. यमासाठी एक दिवा लावायचा आहे, तो असला पाहिजे चौमुखी. तुमच्याकडे एक मातीची पंती असेल, चौमुखी पंती असेल, दिवा असेल तर तो दिवा घ्या, पण जास्तीत जास्त मोठा दिवा असेल याकडे तुम्ही लक्ष द्या. तर तो दिवा घ्यायचा आहे आणि चौमुखी वात तयार करायची आहे, चार वाती तयार करायची आहेत, ते ती वात तुम्हाला त्यामध्ये दिव्यामध्ये ठेवून द्यायची आहे. आणि असा दिवा तुम्हाला घराच्या बाहेरच्या साईडने तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. संध्याकाळी किंवा संध्याकाळी आठच्या नंतर तुम्ही हा दिवा लावू शकता. धनतेरस दिवशी संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. आता बघा, हा घराच्या आतमध्ये नाही तर घराच्या बाहेरच्या साईडने, आपला मुख्य दरवाजा आहे त्याच्या बाहेरच्या साईडला कुठल्याही दिशेला तुम्ही उजव्या साईड किंवा डावी साईड कुठल्याही दिशेला तुम्ही हा दिवा लावायचा आहे. दिव्याखाली तुम्हाला ठेवायचे आहेत तांदूळ, अख्खे तांदूळ, अक्षता ठेवून द्यायच्या आहेत आणि त्यावरती दिवा ठेवायचा आहे. आणि त्यामध्ये तेल तुम्हाला तिळाचं तेल किंवा तुम्ही मोहरीचं तेल वापरू शकता. तर साधं तुम्ही तिळाचं तेल टाका किंवा मोहरीचं तेल टाका आणि तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आणि तिथे तुम्हाला उभं राहून यमाकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या कुटुंबाचे आरोग्य चांगले राहू दे आणि या घरातून बाहेरून साईडने कोणतीही नकारात्मक ऊर्जा माझ्या घरामध्ये आतमध्ये प्रवेश करू देऊ नका, कोणतीही वाईट बाधा माझ्या घरामध्ये येऊ देऊ नका, माझ्या घरामध्ये आमच्या सगळ्या पूर्ण सदस्यांना, माझ्या पूर्ण कुटुंबाला सुरक्षित ठेवा या आणि पूर्ण वर्षभर आमचं चांगले, आमचे सगळ्यांचे आरोग्य चांगले राहू दे यासाठी तुम्हाला यमदीप यमदीप लावायचा आहे आणि त्या त्याजवळ तुम्हाला प्रार्थना करायची आहे. सगळं झाल्यानंतर तो दिवा प्रज्वलित केलेला आहे, सगळी प्रार्थना करून झालेली आहे, त्यानंतर त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला तो दिवा घरामध्ये घ्यायचा नाही, तर घराच्या बाहेरच्या बाहेरच्या बाहेर तुम्हाला तो दिवा बाहेर घेऊन जायचा आहे आणि एखाद्या मोठं झाड असेल तर त्या झाडा झाडाच्या खाली मुळापाशी तो दिवा तुम्हाला ठेवून द्यायचा आहे किंवा पाण्यामध्ये प्रवाहित केला तरीही चालेल. तर अशा प्रकारे तुम्हाला हा दिवा फक्त घराच्या बाहेर लावायचा आहे, आतमध्ये नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा. तर हा एक उपाय झाला. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, एखादा व्यक्ती खूप आजारी राहत असेल आणि तो खूपच म्हणजे त्याची कंडिशन खूप चांगली नाही आहे, तो स्वतःची औषधे विकत घेऊ शकत नाही आहे, त्याच्याकडे पुरेसा पैसा नसेल, खूप गरीब असेल, तर अशा व्यक्तीला तुम्ही स्वतःहून या दिवशी धनतेरस दिवशी तुम्ही स्वतःहून त्याला थोडेसे पैसे द्यायचे आहे आणि त्याला सांगायचे आहे की हे तुझ्या औषधांसाठी हे तुम्ही पैसे घ्या, हे वापरू शकता. तर हे एक छोटीशी सेवा होईल आपल्याकडून, तर हे नक्की एक काम करायला विसरू नका. त्याचबरोबर आता पैसा आकर्षित होण्यासाठी एक साधा सोपा उपाय सांगते. काय करायचं आहे, तुम्ही हळद आणि थोडीशी कुंकू एकत्र मिक्स करा आणि त्यामध्ये थोडंसं गंगाजल तुम्हाला मिक्स करायचं आहे आणि थोडंसं ओलसर असं तुम्हाला हळद, कुंकू आणि गंगाजल मिक्स करून एक हे करायचं आहे आणि ते कुंकू वापरून तुम्हाला काय करायचं आहे, घराचा मुख्य दरवाजा आहे तिथे तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक तिथे काढा, अगोदर काढलेला असेल तर तो पुसून टाका आणि त्या दिवशी संध्याकाळी तुम्ही हा स्वस्तिक तिथे काढायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही घराच्या जिथे देवघर आहे त्या स्थानावरती तुम्ही पाट भिंतीवरती तुम्ही काढू शकता स्वस्तिक, किंवा घरामध्ये कुठेही जिथे तुम्हाला निगेटिव्ह वाटतं वाटते की इथे काहीतरी अशी चांगली शक्ती ऊर्जा जाणवत नाही आहे, तर तिथे तुम्ही त्या साईडला तुम्ही भिंतीवरती ते स्वस्तिक त्याच कुंकूने स्वस्तिक काढायचं आहे किंवा ओम सुद्धा काढू शकता. आणि जर तुम्हाला भिंतीवर काढायचं नाही, कुठेही काढायचं नाही, पण तुम्ही एक कोरा कागद घ्या, त्या कागदावरती स्वस्तिक बनवा आणि तो जो कागद आहे तो तुम्ही भिंतीवर लावू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. किंवा तुम्ही तिजोरीत तुमची जिथे कपाटात तिजोरी आहे त्या तिजोरीच्या आतले तीन साईट आहे, त्या तीन साईटने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. तिजोरीची मेन डोअर असतो, आपण जे लॉक असतं त्याला, त्या लॉकवरती तुम्ही तिथे तिजोरीवरती पण सुद्धा तुम्ही दरवाजा त्याला त्या दरवाजावरती सुद्धा तुम्ही स्वस्तिक काढायचं आहे. आणि असं स्वस्तिक जेव्हा तुम्ही काढणार तेव्हा तुमच्या आयुष्यात एवढी बरकत होईल पैशाची की म्हणजे सगळ्या चहूबाजूने तुमच्याकडे पैसा येऊ लागेल. हा सगळ्यात महत्त्वाचा साधा सोपा उपाय आहे. धनतेरस दिवशी तुम्हाला संध्याकाळी स्वस्तिक काढायचा आहे, तर हा नक्की तुम्ही उपाय करून पहा. संध्याकाळी काढा किंवा सकाळी काढा, पण धनतेरस दिवशी पूर्ण वेळ ही शुभच असणार आहे. कोण तुम्ही पूर्ण दिवसात कधीही काढू शकता. तर असे मी तुम्हाला अगदी साधे सोपे उपाय सांगितलेले आहेत, नक्की करून पहा. यानंतर सुद्धा मी एक असा उपाय सांगणार आहे, म्हणजे आपल्या लक्ष्मीपूजन दिवशी आपण धनाची पोटली कशी काय बनवू शकतो, त्यामध्ये काय काय साहित्य लागणार आहे, ती कशी काय आपण हे सिद्ध करू शकतो, कुठे ठेवायची आहे, काय काय कोणकोणते मंत्र त्यावर बोलायचे, सगळी माहिती सांगणार आहे. त्यासाठी सुद्धा एक नवीन व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. पण हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात आणि तुम्हाला जर काही समजलं नसेल तर मला कमेंटमध्ये विचारा, मी नक्की तुम्हाला त्यावरती काय असेल ते सांगायला तयार आहे. आणि काही समजलं नसेल तर नक्की विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना माझ्याकडून दिवाळीच्या खूप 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 अगदी मनापासून शुभेच्छा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.